सब्सक्राइब करें हमारे यूट्यूब चैनल को और इस बेल आइकन को दबाएं ताकि हमारी वीडियोस आपको मिल सके सबसे पहले।
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
26 जानेवारीपर्यंत राज्य सरकारने औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर असे नामकरण करावे अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी परतवाडा बस स्थानकात आंदोलन करून केली. अचानक झालेल्या आंदोलनाने बस स्थानक परिसरात खळबळ उडाली. यावेळी बसवरील औरंगाबादचे बोर्ड काढून संभाजीनगरचे फलक लावण्यात आले. राज्यभरातून मनसेच्या वतीने औरंगाबाद शहराच्या नामांतराच्या मागणीला समर्थन दिले जात आहे. या पार्श्वभूमीवर मनसे पदाधिकाऱ्यांनी परतवाडा येथील बस स्थानकावर आंदोलन करत औरंगाबादकडे जाणाऱ्या बसचे फलक काढून संभाजीनगर हे फलक लावून ही मागणी केली. यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राज पाटील, जिल्हा सचिव अक्षय काजे, प्रितेश अवघड, विजय पोटे, विवेक मोहल्ले, सचिन जिचकार, सागर डांगे, दिलीप गुल्लेरकर, देवराव केदार, दिनेश पवार, आदित्य खुडे, अक्षय गुलक्षे, अक्षय गुजर, वैभव कोरडे, चेतन चौधरी, रुपेश शर्मा, रोशन धांडे, गौरव आमझरे, अभय गोवारे, पंकज पर्वतकर, पार्थ भुजबळ, मंगेश आवनकर आदी मनसे पदाधिकारी प्रामुख्याने या आंदोलनात सहभागी झाले होते. सानुखानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह.
सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 32 वर्षाच्या आधी हा नारा दिला होता की औरंगाबादचं नाव हे संभाजीनगर आम्ही करू. आणि निवडणुकीच्या वेळेस शिवसेनेची टॅगलाईन होती, हीच ती योग्य वेळ. आता माझं सुद्धा म्हणणं हेच आहे की महाराष्ट्रातल्या जनतेने आज तो मुद्दा लावून धरलेला आहे की सत्तेत याच्या आधी फक्त निवडणुकीसाठी जे एक मुद्दे बनवले जातात आणि त्यांचा सत्तेत बसल्यानंतर त्यांचा विसर पडतो. आज हीच ती योग्य वेळ म्हणून सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आज महाराष्ट्राचे राज्यकर्ते म्हणून मुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत. त्यांना एकच विनंती आणि सांगू इच्छितो महाराष्ट्राच्या जनतेकडून की आज औरंगाबादचं नाव हे संभाजीनगर झालंच पाहिजे, कारण की हे जी खतखत जे आहे हे सर्व महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज हा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांना आठवण करून देण्यासाठी, त्यांना विसर पडला असन की आपण ज्या सरकारमध्ये बसलो आहोत, यांच्या याआधी सुद्धा ते सरकारमध्ये होते, युतीचं सरकार होतं, आता महाविकास आघाडीचं सरकार आहे. त्यामुळे त्यांनी हा विषय आता निकाली काढण्यात यावा.